नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव 4500 पर. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव 4500 पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव या ठिकाणी 4500 पर. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव 4500 पर. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव 4500 पर. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती.
बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो सीबॉटवर किती आहे बरं? तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं आपल्याला $10.50 प्रति बुशेल्स या लेवलला क्रॉस करताना दिसतो. याच्यामध्ये ब्राझीलमध्ये धीम्या गतीने सुरू असलेली सोयाबीन कापणी, त्याचबरोबर अर्जेंटिनामध्ये सोयाबीनच्या उत्पादनातील घटीची शक्यता हे महत्त्वाची कारण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी देशातील सोयाबीनची विक्रीसुद्धा फेब्रुवारी महिन्यात कमी होणार आहे. या तीन महत्त्वाच्या कारणांमुळे सोयाबीनच्या भावाला खालच्या स्तरावरून आधार मिळेल आणि सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला देशातील बाजारात सध्या जो 39 ते 41 दरम्यान त्या 200 सुधारणा होऊन बाजारभाव पातळी ही 4000 ते 4300च्या दरम्यान येऊ शकते असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. जर या गोष्टीचा विचार केला तर आशा पल्लवित होतात की बाबा चला आज 4100 होईल, उद्या 4200 होईल आणि भविष्यात 4500 होईल. पण तुम्हाला सांगतो की कमीत कमी मे महिन्यापर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 होण्याची शक्यता नाही. कारण फेब्रुवारीच्या एंडिंगपासून आणि मार्च महिन्यात तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात सुरू होते, त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचा भाव दबावात या ठिकाणी राहणार. जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव $12 प्रति बुशेल्स क्रॉस होणार नाही तोपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो 4500 होणार नाही. आणि जोपर्यंत ब्राझीलची आणि अर्जेंटिनाची आवक आहे तोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव जास्त येणार, हे पण तेवढंच खरं. याच्यामुळं देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव मला वाटतंय 15 मेच्या अगोदर 4500 होण्याची शक्यता नाही. जर भाव झालाच तर जून महिन्यानंतर 4500 पार होऊ शकतो. अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचं जर आपलं नियोजन असेल तर काय करायचं लक्षात घ्या. हमी भावासाठी तर वाढ दिली आहे, तिथं विक्री होत असेल विक्री करून टाका, होत नसेल तर 100-200ची ही तेजी आली खुल्या बाजारात की इथं सोयाबीन विक्री 100% करायची आणि ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची की ज्यामुळे भविष्यात भावांतर योजना लागू झाली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.